लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं mumbai मंत्रालयातील तिसऱ्या मजल्यावरील एका कार्यालयात गुरुवारी छापा टाकत मोठी कारवाई केली आहे. मंत्रालयातील एका कार्यालयात 50,000ची लाच घेताना एका क्लर्कला अटक करण्यात आली आहे. एसीबीनं सापळा रचून ही कारवाई केली आहे. दरम्यान थेट मंत्रालयातील एका कार्यालयातच क्लर्क अशा प्रकारे लाच घेताना आढळून आल्यानं राज्यात मोठी खळबळ उडाली आहे. धक्कादायक म्हणजे अन्न व औषध प्रशासन मंत्री narhari zirwal यांच्या मंत्रालयातील एका कार्यालयात ही कारवाई करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. यावरूनच आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी या प्रकरणावर मोठं भाष्य करत थेट संबंधित कॅबिनेट मंत्र्याला पदावरून हटवण्याची मागणी केली आहे. नेमकं काय घडलं याबद्दलची सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. मिळालेल्या माहितीनुसार मंत्री narhari zirwal यांच्या मंत्रालयातील एका कार्यालयामध्ये एसीबीनं गुरुवारी छापा टाकला. यावेळी लिपिक आलोसे राजेंद्र ढेरंग हे 35,000ची लाच स्वीकारत असताना रंगेहात आढळून आले. एका रद्द परवान्याचं नूतनीकरण करण्यासाठी लिपिक आलोसे राजेंद्र ढेरंग यांनी 50,000च्या लाचेची मागणी केली होती, पण त्यातील 35,000 रुपये स्वीकारत असताना त्यांना रंगेहात पकडण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या संदर्भात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत म्हटलंय की मंत्रालयात एका कॅबिनेट मंत्र्याच्या कार्यालयात एसीबीनं सापळा रचून एका लाचखोर अधिकाऱ्याला ताब्यात घेतल्याची धक्कादायक माहिती समोर येते. महाभ्रष्ट महायुती सरकारच्या कारकिर्दीत मंत्रालयात खुलेआम लाचखोरी आणि कमिशनखोरी सुरू असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. जनतेची कामं पैशाशिवाय होत नाहीत अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. ही अत्यंत गंभीर बाब आहे. मुख्यमंत्र्यांनी संबंधित प्रकरणाची दखल घेऊन जनतेला माहिती द्यावी आणि लाचखोर मंत्र्याला पदावरून हटवावं. #भ्रष्ट युती अशी पोस्ट हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. दरम्यान एसीबीनं केलेल्या या कारवाईनंतर मंत्री narhari zirwal यांच्याशी संपर्क साधला असता आपण सध्या दिल्ली दौऱ्यावर आहोत, माझ्यासोबत माझे खासगी सचिव आणि विशेष कार्य अधिकारी आहेत, माझ्या मंत्रालयातील कार्यालयात घडलेल्या प्रकाराची मला कल्पना नाही, तसंच आपला त्याच्याशी सुतराम संबंध नाही असं मंत्री झिरवाळ यांच्या वतीनं त्यांचे स्वीय सहाय्यक यांनी स्पष्टीकरण दिलंय. त्यामुळे या प्रकरणी आता एसीबीच्या तपासातून नेमकी काय माहिती समोर येईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.